नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर यांनी घेतला सांगली जिल्ह्याचा आढावा. राज्यात सध्या घडत असलेले संवेदनशील गुन्हे, घडत असलेल्या जातीय धार्मिक घडामोडी तसेच आगामी काळात असलेले विविध सण उत्सव या अनुषंगाने माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर श्री सुनील फुलारी यांनी सांगली जिल्ह्याची आढावा बैठक आज घेतली आहे. सदर बैठकीमध्ये राज्यात सध्या घडत असलेले बदलापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर तसेच महिलांविषयीचे विविध गुन्हे, जातीय व धार्मिक तणावाच्या घडामोडी या अनुषंगाने घ्यावयाची दक्षता व करावयाच्या विविध उपाययोजना याबाबत सांगली जिल्ह्याचा सविस्तर आढावा घेतला.
बंदोबस्त, सुरक्षा व्यवस्था, नागरिकांना मदत करणे या सगळ्यांचा आढावा घेऊन उहापोह करण्यात आला. भाविकांना आणि नागरिकांना चोख सुरक्षित व्यवस्था मिळेल, सामाजिक वातावरण चांगले राहील याची काळजी घेण्यात आलेली आहे. प्रतिबंधक कारवाई क्वालिटी आणि इफेक्टिव्ह राहील हे सुद्धा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. माझ्या नागरिकांना विनंती आहे की त्यांनी पर्यावरणपूरक आणि जातीय सलोखा, सामाजिक शांतता कायम राहील अशा प्रकारे हा उत्सव साजरा करावा. पोलीस त्यांना मदत करण्यास कटिबद्ध आहे. कोणतीही अडचण आल्यास त्यांनी स्थानिक पोलीस स्टेशन किंवा जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्यासोबत संपर्क साधावा.
CCTV लावण्याची एक केलेलं आहे आपण की मंडळाने.
जिल्हा पोलीस दलाकडून SP महोदयांनी आवाहन केलेलं आहे सगळ्या गणेश मंडळांना की त्यांनी आपापल्या गणेश मंडळांच्या ठिकाणी कमीत कमी एक CCTV लावावा, जेणेकरून तिथे सुरक्षित वातावरण राहील आणि काय अनिष्ट प्रकार घडल्यास त्याचे रेकॉर्डिंग उपलब्ध राहील आणि त्याच्यावरून आपल्याला समाजकंटकापर्यंत पोहोचता येईल.
जे का गुन्हे करतात त्याबद्दल पोलीस अधिकाऱ्यांना सूचना काय दिल्या?
कशाबद्दल?
जे गुन्हे करतात
हो, आपण झिरो टॉलरन्स ठेवलेला आहे. महिला आणि मुलींविषयक जे गुन्हे आहेत त्याबद्दल पोलीस खात्याची भूमिका अतिशय गंभीर आहे आणि जे काही प्रोफेशनल पद्धतीने आम्हाला हे टॅकल करायचे आहे ते अत्यंत संवेदनशीलतेने आणि गंभीरतेने आम्ही त्याला हाताळू. जे कोणी याच्यात आमच्याकडून कुचराई करतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल हे सगळ्यांना निक्षून सांगण्यात आलेले आहे. महिला आणि मुलींसाठी वातावरणात सगळीकडे वातावरण सुरक्षित राहील हे बघण्यासाठी इफेक्टिव्ह पेट्रोलिंग, निर्भया पोलीस पथकाचे पथक, त्यानंतर बीट मार्शलचे पेट्रोलिंग हे सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि कोणत्याही भागात मदतीची गरज भासल्यास आपण कृपया कळवावे. आपल्या शाळा कॉलेजला भेट द्यायची असल्यास आमचे निर्भया पथक आणि स्थानिक पोलीस अधिकारी शाळा कॉलेजला भेट देतील, त्याचे आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि जे गुन्हे घडतील त्याच्यात तातडीने दखल घेणे, आरोपींना अटक करणे आणि दोषारोप कोर्टात दाखल करणे हे सगळं प्रोफेशनल पद्धतीने तज्ज्ञांच्या मदतीने करण्यात येईल.
पोलिसांनी हलगर्जीपणा.
नाही केल्यास कारवाई?
नाही, यामध्ये आमच्या पोलीस खात्याकडून आमचे अंमलदार आणि अधिकारी कुचराई करतील, असंवेदनशील नाही वागतील आणि कारवाई करण्यास विलंब लावतील तर नक्कीच खात्यामार्फत त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल आणि त्यांना विभागीय चौकशी आणि इतर कारवाईत सामोरं जावं लागेल.
Thank you.
धन्यवाद.